Dombivli M I D सीमधील एका नामवंत शाळेत घडलेली ही घटना सध्या पालकांमध्ये चिंता आणि संतापाचं कारण ठरत आहे. केवळ बारा वर्षांचा मुलगा आपल्या मित्रासोबत मस्ती करत असताना त्याच्या तोंडून चुकून एक शिवी बाहेर पडली. दुर्दैव म्हणजे ती शिवी वर्गात शिकवत असलेल्या शिक्षकांच्या कानावर गेली. त्यानंतर जे घडलं ते फक्त एका चुकलेल्या शब्दासाठी असंवेदनशील शिक्षा देण्याचं उघड उदाहरण ठरलं. शिक्षक थेट विद्यार्थ्याजवळ आले, त्याला चष्मा काढायला सांगितला आणि शिक्षा म्हणून दोन ते तीन जोरात चापटी मारल्या. एवढ्यावरच न थांबता त्यांनी धमकी दिली, जर तू माझ्या खाजगी शिकवणी वर्गात असता तर अजून खूप मार दिला असता. या अपमानास्पद प्रकाराने घाबरलेल्या मुलाचं वागणं पूर्णपणे बदलून गेलं. नेहमी शाळेतून आल्यावर उत्साहाने घरात येणारा मुलगा त्या दिवशी मात्र जिन्यात आईला पाहून लपण्याचा प्रयत्न करू लागला. आईने कारण विचारल्यावर मुलाने सांगितलं की शिक्षकांनी वडिलांकडे तक्रार केली आहे. वडिलांनीही त्याला शिवी दिल्याची गोष्ट कबुली केली. मात्र त्याच्या मनात खोलवर रुतून बसलेली गोष्ट आईच्या लक्षात आली नाही. दुसऱ्या दिवशी मुलाला विश्वासात घेऊन आईने विचारलं, तू घरात गप्प का आहेस? जेवण टाळतोयस? तुला काही झालंय का? आणि तेव्हा भावनिक पातळीवर ढासळलेल्या मुलाने सत्य उघड केलं. वर्गात मस्ती करताना चुकून तोंडून शिवी बाहेर पडली. शिक्षकांनी ते ऐकून त्याला चापटी मारल्या आणि दम भरला. ही बाब समजताच मुलाच्या आईने मानपाडा पोलीस ठाण्यात थेट तक्रार दाखल केली. बालकांच्या हक्काचे संरक्षण कायदा म्हणजेच पॉक्सो ऍक्ट अंतर्गत शिक्षकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रक्रियेसाठी कुटुंबियांनी बाल सहाय्य केंद्राच्या मदतीने पुढची पावलं उचलली आहेत. आज संपूर्ण घटनेने एक गंभीर प्रश्न उपस्थित केलाय. शाळा म्हणजे मुलांचं दुसरं घर असावं, जिथं शिक्षणाबरोबरच प्रेम, समज आणि संरक्षण मिळतं. पण जर शिक्षणाच्या नावाखाली हात उचलले जात असतील, धमक्या दिल्या जात असतील, तर ती जागा भय आणि मानसिक तणावाचं कारण बनते. The police news bureau, Dombivli.